नमस्कार, मी सुष्मिता प्रथमेश इंगळे, इंगळे साडी हाऊस, स्टेशन रोड, कोल्हापूर येथून तुमच्या सगळ्यांचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर आज आपण बघणार आहे ऑर्गॅन्झाचे वेगवेगळे पॅटर्न्स. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया. तर पहिला आहे तो आहे लाईट पिंक कलर. तर ऑल ओव्हर अशी डिझाईन येणार त्याला आणि इथे हा जो पार्ट आहे तो एम्ब्रॉयडरी येणार, रेशीममध्ये काम येणार त्याचा. तर मी साडी ओपन करून दाखवते. हे बघा, अशी ऑल ओव्हर साडी येणार आणि ह्याचा जो पल्लू येईल तो येईल असा, हा येणार तो पल्लू. आणि याचा जो ब्लाऊज पीस आहे तो आहे असा, तो फॅन्सी मध्ये येणार. तर मी तुम्हाला घेऊन दाखवते साडी आणि याची प्राइस आहे 4400. हे बघा, तर तुम्हाला मी हे कापड दाखवते. हे असं येणार ऑर्गॅन्झा, म्हणजे हे एवढं ट्रान्सपरंट अशा बेसवर येणार ही साडी, ऑल ओव्हर असं येणार. तर पुढचा कलर आहे पिस्ता कलर, छान असा पिस्ता कलर आहे. हे बघा, ऑल ओव्हर अशी येणार साडी आणि त्याला रेशीममध्ये काठ आहेत एकदम नाजूक आणि हे आहे तर त्याचा पल्लू येणार, छान असा रेशीममध्ये पल्लू येणार त्याचा आणि ऑल ओव्हर साडी येईल ती अशी. हे बघा, ऑल ओव्हर साडी येणार ती अशी येणार आणि याचं ब्लाऊज पीस जे आहे ते आहे असं डिझायनर मध्ये ब्लाऊज पीस येणार. तर तुम्हाला मी साडी घेऊन दाखवते. छान आहे साडी आणि एकदम लाईट वेट आहे, पण थोडीशी साडी किंचित फुगणार ही. ऑर्गॅन्झा म्हटल्यावर थोडंसं फुगतंय फॅब्रिक. तर पुढचा आहे तो आहे बेज कलर आणि ह्याच्यामध्ये सगळे पेस्टल शेड आहेत, एकदम लाईट शेड्स आहेत सगळे. तर ऑल ओव्हर साडी येईल ती अशी येणार आणि पल्लू येईल तो असा येणार, रेशीममध्ये पल्लू येणार, एकदम डिसेंट पीस आहे.
आणि ऑल ओव्हर साडी येईल ती अशी. हे बघा. आणि हे आहे ते ब्लाऊज पीस आहे त्याचा. तर तुम्हाला मी घेऊन दाखवते पल्लू, साडी घेऊन दाखवते. हे बघा, ह्याचं साडीचं व्यवस्थित ड्रेपिंग केलं तर एकदम सुंदर बसणार साडी आणि दिसताना एकदम छान आणि खूप डिसेंट दिसणार. तर पुढचा कलर आहे अबोली कलर. छान असा कलर आहे आणि छान अशी डिझाईन आहे त्याच्यावर, बघू शकता तुम्ही. आणि हा येईल तो त्याचा पल्लू येणार. पल्लू सुद्धा सुंदर आणि एकदम नाजूक रेशीम काम आहे. आणि हे जे काठ आहेत साडीचे ते सुद्धा एकदम नाजूक आणि रेशीम मध्ये आहे. आणि ऑल ओव्हर साडी येईल ती अशी येईल. हे बघा, काहीतरी वेगळा पॅटर्न आहे हा आणि घातल्यावर खूप सुंदर दिसतो. तर याची प्राइस रेंज आहे 4400 रुपये. बघू शकता. तर पुढचा कलर आहे तो आहे फ्लोरसंट कलर, फ्लोरसंट शेडमध्ये आहे. तर ऑल ओव्हर साडी येईल ती अशी येणार. आणि याचा पल्लू येईल तो हा येईल तो पल्लू येणार आणि ऑल ओव्हर साडी अशी. आणि हा आहे तो त्याचा ब्लाऊज पीस येईल. अतिशय सुंदर साडी आहे आणि लग्नाच्या कार्यक्रमाला वगैरे तुम्ही डेफिनेटली यूज करू शकता. आणि सुंदर असा हा पल्लू आहे. तर हा याची प्राइस आहे 4400. तर तुम्हाला यातला कोणताही जर कलर आवडला असेल किंवा यातला कोणता पीस आवडला असेल तर डेफिनेटली तुम्ही आम्हाला व्हॉट्सअप करू शकता. तर आमचा व्हॉट्सअप नंबर तिथे स्क्रीनवर येईल आणि स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही आम्हाला फोटो सेंड करा, आमची टीम तुम्हाला रिप्लाय करेल. तर आमचा हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you.